नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मशरूम मसाला मशरूम ग्रेव्ही केलाय. बघा किती सुंदर झालाय, बिना झंझट पटकन तयार होतोय. काही पदार्थ आपल्याला वाटतं की वेगळ्या पद्धतीने तयार होतात, त्यातलाच एक पदार्थ म्हणजे मशरूम मसाला कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने, पनीरपेक्षाही सोपी पद्धत आहे. कमी साहित्यात कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. इथे मी असे अर्धा किलो मशरूम घेतलेत. आता आपण त्यांचे वरचे साल काढून घेणार आहोत आणि चार भाग करून घेणार आहोत. त्याचे थोडे मोठे त्यामुळे आपण त्याचे इथे चार भाग करून घेणार आहोत. इथे बघा मशरूम मसाला बनवण्यासाठी आपण मशरूमचे चार भाग करून त्यांचे वरचे साल काढून घेतले. तळलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, दही, दालचिनी, गरम मसाला, चक्रीफूल, हळद, लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट, गरम मसाला, मीठ. आता आपण इथे टोमॅटोच्या बिया काढून टोमॅटो असं बारीक कट करून घेतले, त्याने आपला मसाला असा आंबट होणार नाही. इथे तळलेला कांदा. आता आपण याची ग्रेव्ही बनवून घेणार आहोत आणि मशरूम दोन तीन पाण्याने आपण असं स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण मसाला टाकूयात. अद्रक लसूणची पेस्ट, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ टाकूयात. आणि आपण इथे दही घेतलंय. दही आपण जर आंब आंबट नाही घ्यायचे आपल्याला जास्त. आणि आता हे छान असं मस्त मिक्स करून आपण मॅग्नेट करण्यासाठी ठेवणार आहोत. सर्व मशरूमला आपण असा मसाला मिक्स करून घेऊयात. इथे आपला मसाला असा छान मस्त मिक्स झालाय. आता आपण मॅग्नेट करण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं इथे ठेवणार आहोत. मस्त असा आपला मशरूम मॅग्नेट झालाय. आता आपण मशरूम मसाला मशरूम ग्रेव्ही बनवण्यासाठी सुरुवात करूया. इथे आपली मस्त अशी कढई, तेल गरम झाले, त्यामध्ये टाकूया चक्रीफूल, दालचिनी आणि आता आपण टाकणार आहोत गरम मसाले. इथे आपल्या अंदाजाने गरम मसाले टाकायचे आहेत. आपण मॅग्नेट करण्यासाठीही गरम मसाले टाकले होते. आणि हे छान असे आपण तेलामध्ये परतून घेऊयात. एकदम बनवायला अशी खूप खूप सोपी रेसिपी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पदार्थ जास्त प्रमाणात बनवला जात नाही, त्यामुळे वाटतं की काहीतरी वेगळी पद्धत आहे, पण अगदी सहज आणि इतकी छान अशी आपली मशरूम मसाला बनवून तयार होतोय. इथे आपला मसाला पण छान मस्त फ्राय झालाय. आता आपण मॅग्नेट करण्यासाठी ठेवलेले मशरूम त्यामध्ये टाकूयात.
आणि छान असं मस्त मिक्स करून घ्यायचे. खायला पण इतकी छान लागते, इतकी टेस्टी लागते. छान आता इथे बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. बनवायला तर अगदी सोपी रेसिपी आहे. आता थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. चवीनुसार आता मीठ टाकूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा आपल्याला. आणि दहा ते पंधरा मिनिट आपण अशा मशरूम मसाला इथे आपण शिजून घेणार आहोत. आता आपण ठेवूयात इथे झाकण आणि मंद आचेवरती शिजून घेऊयात. इथे आपला मशरूम मसाला असा छान मस्त शिजलाय. आता आपण त्यामध्ये टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. कसा वाटला तुम्हाला मसाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी.